पनवेलच्या ऊसर्ली आणि घरकुल अंगणवाडीत शाळेच्या परसबागेला बहर, पोषण आहारात खिचडीसाठी ताज्या भाज्यांचा वापर. पनवेल पंचायत समिती एकात्मिक बाल विकास विभागाने अंगणवाडीत परसबाग फुलविण्याच्या दिलेल्या सूचनेनुसार पनवेलमधील अंगणवाडींना या बागा फुलविण्यात यश आले आहे. पनवेल तालुक्यातील ऊसर्ली आणि घरकुल या अंगणवाडीतील शाळेतील परसबाग फुलली असून त्यापासून मिळणाऱ्या ताज्या भाज्यांचा वापर आता पोषण आहारात होत आहे.
राज्यातील कुपोषणाचे प्रमाण कमी व्हावे म्हणून पनवेल एकात्मिक बालविकास विभागाने अंगणवाडीतील मुलांना पूरक आणि संतुलित आहार मिळावा म्हणून हा उपक्रम हाती घेतला आहे. यासाठी बालविकास प्रकल्प अधिकारी आणि अंगणवाडी पर्यवेक्षकांना प्रशिक्षणही देण्यात आले आहे. यानुसार उसरली आणि घरकुल या अंगणवाडीत अंगणवाडी सेविका, लोकसहभाग आणि अंगणवाडीतील मुलांच्या सहभागाने परसबाग फुलली आहे. परसबागांमध्ये केळी, पपई या फळझाडांसह बीटरूट, पालक, चुका, शेवगा, वांगी, टोमॅटो, फ्लॉवर, कोबी आदी भाजीपाल्यांची लागवड करण्यात आली आहे. सध्या आहारात या परसबागेतून कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता याचा वापर करण्यात येत आहे. विशेष म्हणजे या भाज्या नैसर्गिक खतांवर येत आहेत. यापूर्वी पोषण आहारासाठी भाज्या विकतच्या घ्याव्या लागत असल्याने त्याचे प्रमाण कमी होते. उसरली अंगणवाडीत 45 तर घरकुल या अंगणवाडीत 30 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. ताज्या भाज्यांमुळे पोषण आहारातील खिचडी आणि इतर पदार्थांची चव वाढली असून विद्यार्थी आवडीने आहार घेत आहेत. परसबाग या उपक्रमात विद्यार्थ्यांनाही सहभाग करून घेतला आहे, त्यामुळे त्यांच्यात उत्साह वाढत आहे. पूर्वी पोषण आहाराच्या खिचडीत डाळ, तांदूळ याचा समावेश केला जात होता. त्यात काही बाजारातील भाज्यांचा वापर केला जात असे. आता परसबागेतील ताज्या भाज्या वापरात येत आहेत. विद्यार्थी आवडीने आहार घेत आहेत.
उपक्रम ज्या वेळेला बालविकास प्रकल्प अधिकारी चेतन गायकवाड, माननीय चेतन गायकवाड ते आमच्याकडे आल्यापासून त्यांनी परसबाग हा उपक्रम राबवण्यास सांगितला. त्यानंतर आम्ही आमच्या अंगणवाडी सेविका उसरली कुर्च्या शकुंतला मधुकर भगत ह्यांना मी सांगितलं की आपल्याकडे हा परसबागेचा उपक्रम राबवायचा आहे. त्यानंतर त्यांनी लोकसहभाग, त्यांच्या घरातल्या त्यांचे मिस्टर, त्यांची मुलं, इतर गावातले त्यांच्या सहकार्यातून त्यांनी परसबाग राबविली. ते परसबागेसाठी जसं वरिष्ठांनी आमचे जे गायकवाड साहेब आहेत त्यांनी आमच्याकडे एक परसबाग कशी करायची त्याचं आम्हाला एक फोटो पाठवला. त्यानंतर आम्ही ती परसबाग त्या पद्धतीने बाईंना सांगितलं की परसबाग बाई आपल्याला करायची आहे आपल्या तऱ्हेची, कारण परसबाग केल्याने जी पालक, मेथी, मुला, माठ, पालेभाजीची खत न टाकता रासायनिक प्रक्रियेने करून मुलांच्या खिचडीमध्ये, उसळीमध्ये जर टाकलं तर त्याच्यातून पौष्टिक सत्व मिळतील आणि मुलांचं कुपोषण कमी होण्यास मदत होईल. त्या पद्धतीने आम्ही ही परसबाग केलेली आहे. परसबागेमध्ये पालक, मेथी, मुळा, शापू, कोथिंबिरी, वांगी, मिरची अशी बरेच प्रकारची, अननस अशा बरेच प्रकारची आम्ही परसबागेमध्ये लागवड केली आणि.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. Shri Varad विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192 266912, 7276473854.